शुभ सकाळ सर्वांना, रामकृष्ण हरी. ताई दादा नमस्कार. बघा आपले स बकरं बसलेत आज. रात्री आपण वाडा दुसऱ्या शेतात आणलेला आहे उचलून. आपली गाय उठली आज. असं आपल्याला मुगाचं वावर भेटलेलं आहे चारायला बकरांना. बघा इकडून मुगाचं वावर आहे, त्यात गवत आहे भरपूर. आणि आज काय पावसाचं वातावरण नाही. कालच वाडा आपण या वावरात उचलून आणलेला आहे. बघा बकरं बसलेत, गाय पण उभी आहे. बघा असं वातावरण आहे इथं. चहा पण झालेला आहे आपला. आणि आता भाजीचं भाजी टाकायचं काम चालू आहे आपलं. तर आज आपल्या वाड्यावर आहे शापूची पालकची मिक्स भाजी. हे बघा तेल टाकून जिरी टाकली. आता लसणाची जिरीची फोडणी देऊन घ्यायची. आणि ताजी भाजी शेत शेतात सकाळीच आपल्या ज्या वावरात बसायला आहे तिथंच आपली शापू पालकची भाजी होती. सकाळी सकाळी घेतली मी भाजी करायची आपल्याला आज. बघा शापू पालक सगळ्यांनाच आवडते बरं का खूप. आता मसाला टाकून घातला. आणि ताती भाजी म्हणजे एवढा भारी तिचा वास असतो ना शापू पालक, लगेच घेतलेली ताती ताची भाजी खाण्याची मजा वेगळीच असते. बघा आता घेतला असं हे मसाला करून शापू आणि पालकची भाजी आज सर्वांनाच ही भाजी आवडीची असते. आता उकळी आलेली देते टाकून भाजी. तर मग आज अशी सगळ्यांच्या आवडीची आपली पालक आणि शापू आहे. तर म्हटलं चला व्हिडिओ बनवला एक. आणि सर्वांनाच ही हाटीव भाजी मिक्स भाजी म्हणतात. काही आम्ही इकडं गावाकडं आम्हा आम्ही शापू आणि पालकला हाटीव भाजी म्हणत असतो. तर मग अशा आपल्या वाड्यावर आज मस्तपैकी ताजी ताजी शापू आणि पालक अशी हाटीव भाजी बनवली मी. तर मग या सर्वांनी खायला कोणाला कोणाला आवडते ही भाजी नक्की कमेंट करून सांगा. तर रामकृष्ण हरी सर्वांना.
जय बाळूमामा, जय शिवराय, रामकृष्ण हरी. हे बघा, आता आपली भाजी झाली अशी मस्त अशी भाजी झालेली, शिजली आता मस्त. तर आता भाजी आपल्याला उतरून ठेवायची आहे. इकडं गॅसवर ठेवते भाजी आणि आता लगेच तवा ठेवून घेते, चपात्या करायच्या. तर मग या सर्वांनी आपली मिक्स भाजी खायला, आमच्याकडं म्हणतात तिला हाटीव भाजी. आणि हे बघा चपाती आणि शापूची भाजी खायला या सर्वांनी वाड्यावर. बघा कसं असतंय वाड्यावरचं जेवण.